आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ते कोणते, त्याचप्रमाणे या बैठकीत नेमकं काय घडलं ते आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. सगळ्यात आधी तर आजच्या बैठकीचं केंद्रस्थान म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमातीची स्थापना करण्यात आल्यानंतर महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगास वैधानिक दर्जा देण्यात आला. आगामी विधिमंडळ अधिवेशनात हे अंमलात आणणार आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाबाबत ही मोठा निर्णय घेण्यात आला. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील शासकीय भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाबाबतही मोठा निर्णय घेण्यात आला. याबाबत विद्यावेतनात सहा हजार दोनशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली असून पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात तब्बल दहा हजारची वाढ करण्यात आली आहे. तर बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनाही आता आठ हजार विद्यावेतन मिळणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. अशातच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीनेही आजच्या बैठकीत उपाय योजले गेले आहेत. विविध प्रकारच्या दरांमध्ये सुधारणा करण्यात येणार आल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून देण्यात आली आहे. हे तीन महत्त्वाचे निर्णय आज घेण्यात आले. शिवाय आजची महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची मुंबईतील बैठक वेगळ्या कारणासाठीही चर्चेत आली. ती म्हणजे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोण कोणाचा बाप यावर जोरदार चर्चा रंगल्या. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे मंत्री नितेश राणे यांची तक्रार केल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेवर नाव न घेता भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी धाराशिव येथील भाषणात टीका केली होती.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, चार दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे.
नितेश राणेंचे हे वाक्य शिवसेना मंत्र्यांच्या जिव्हारी लागले. त्यामुळे आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांनी थेट देवेंद्र फडणवीसांकडेच याबाबत तक्रार केली. आता राज्य सरकारने घेतलेल्या या तीन निर्णयांबद्दल तसेच नितेश राणे यांच्या वक्तव्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.